इथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे. तीळ ही भाजून घ्यायची आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे पण मी भाजून घेतलेले आहे. एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धना जिरा पावडर, सोप घ्यायची आहे बारीक करून आणि लाल तिखट, हिंग आणि चवीनुसार मीठ. आता आपण याला बारीक करून घेऊया. या प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी लसूण जिरे टाकते आहे आणि थोडा गूळ टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस सुद्धा पिळून घ्यायचा आहे आणि याला परत फिरवून घ्यायचा आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असा मसाला आपला तयार झालेला आहे. या प्रकारची मी हिरवी मिरची घेतलेली आहे. ही मिरची खायला जास्त तिखट नसते. या प्रकारे याला चिरा मारून घ्यायचा आहे आणि आपण बनवलेला मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या प्रकारे मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला हा दाबून दाबून भरायचा आहे. या प्रकारे मी सर्व मिरच्या भरून घेणार आहे. याच प्रकारे मी सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि उरलेला मसाला हा तुम्ही कोणीही मसाल्याच्या भाजीला वापरू शकता. आता मी तवा ठेवते. तव्यावर थोडा तेल टाकून घ्यायचा आहे. आता तेल थोडंसं पसरून घ्यायचं आहे. आता यावर आपण सर्व मसाला मिरची ठेवून घ्यायची आहे.
आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे आपला मिरच्या लवकर शिजून येतील. आपल्या मिरच्या एक साईड छान शिजून गेलेल्या आहे. आता आपण याला पलटून घेऊया. या प्रकारे याला पलटून घ्यायचं आहे. मिरची पलटून झालेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपली मिरची छान शिजून तयार झालेली आहे. याला थोडीशी आपण पलटून घेऊया आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आता मी या मिरचीला प्लेटमध्ये काढून घेते आहे. इथे आपली मसाला चटपटा मिरची तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.